तर आज आपण आलो आहोत हीच खरी फॅमिलीची गंमत आहे ह्या नाटकाच्या प्रयोगाला आणि आपल्यासोबत आहेत नाटकाचे लेखक दिग्दर्शक संतोष पवार सर. सर, Marathi Mood चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
Thank you.
सर्वप्रथम तुमचा मूड कसा?
हा हा माझा मूड नेहमीच चांगला असतो. थोडा प्रयोग सुरू होताना थोडी धडधड असते, जी प्रत्येक कलाकाराला व्हायला पाहिजे, तशी आताही होते, कारण प्रयोग कसा होईल, काय होईल, कसा रिस्पॉन्स असेल.
तर दुसऱ्या तिसऱ्या सीनला आमच्या इकडची खिडकी पडली खाली.
बापरे.
खिडकीच बोलता बोलता खिडकीच पडली, सगळे ब्लँक होते. तर मी उठलो आणि बॅकस्टेजवाल्याला स्टेजवरूनच बोललो, अरे इकडे ये रे जरा, जेव्हा काय पडलं बघ ते कर. आणि त्याने ठोकून बिकून खिळे बिळे ठोकून दिलं तिकडे प्रेक्षकांसमोर चालू होतं सगळं.
चालू प्रयोगात.
हा इथे इथे वय बाई, इथे इथे खिळा ठोक, एक इथे खोळ ठोक, इथे इथे खिळा लाव एक, हा हा केलं, ओके thank you दादा, पैसे नंतर देतो, चला.
माझं character actually it's a bridge between two families. आणि जसं एक घरातली गृहिणी असते जी नेहमी जे त्रुटी आहेत त्या सांभाळून सगळं नॉर्मल करते, नेक्स्ट नॉर्मल करून ती पुढे जाऊ इच्छिते, तर तेच माझं कॅरेक्टर आहे या नाटकामध्ये.
सागर दादा कधी कधी हसवायचा प्रयत्न करतो मला आणि <laughs> तर तिथे म्हणजे जेव्हा दिसत नाही तेव्हा जर हसलो तर मग ते I guess लोकांना कळून येणार की ह्याला दिसतंय म्हणून.
मी काय मी काय करू शकतो सांगा आता. बघ, प्रत्येक प्रयोग हा वेगळा असतो, प्रत्येक प्रयोग हा वेगळा असतो, प्रत्येक ठिकाणचं ऑडियन्स वेगळं असतं. असे काही खूप काही ठिकाणी आपण अशा रिॲक्शन दिल्या तर जास्त लाफ्टर येतात, अशा रिॲक्शन दिल्या तर कमी लाफ्टर येतात, मग ते ॲक्शन रिॲक्शन पण चेंज करावी लागते. कधी कधी आपला घसा पण बसलेला असतो, मग ओरडताना कधीतरी वेगळाच आवाज येतो, तर त्यामुळे त्यांना हसू येतं. ते मी हसवत नाही, मी का मुद्दाम हसविणार आहे त्यांना.
बरं, आत्ता तुम्ही जसं म्हणालात की तुमचं कॅरेक्टर हे वयाच्या दुप्पट वयाचं आहे, सो त्या कॅरेक्टरायझेशनसाठी किंवा त्या कॅरेक्टरसाठी तुम्ही असं वेगळं काही काम केलं का?
ते प्रयोग करता करता खरं तर कळत गेल्या काही काही गोष्टी, तर मग तशा तशा ॲड करत गेले. पण बेसिक गोष्टी तर सरांनी सांगितल्याच होत्या की थोडंसं चालण्यात बदल करून बघ, थोडंसं बोलण्यात बदल करून बघ. ह्या
बरं, आता रंगभूमीवरती बरीचशी अशी विनोदी नाटकं सुरू आहेत, तर ह्या नाटकाचं वेगळेपण असं काय आहे?
त्याच्या बाबतीत वेगळेपण प्रत्येक नाटकामध्येच आहे आणि ह्या नाटकाचं वेगळेपण हे आहे की हे कौटुंबिक नाटक आहे, जे तुम्हाला सुरुवातीला आल्यापासून तर संपेपर्यंत तुम्ही एन्जॉयच करत बसाल. हे वेगळेपण मी सांगू शकतो या नाटकाबद्दल.
तो संतोष सरांबरोबर I think तुझं हे पहिलंच नाटक आहे.
ॲक्च्युली मला संतोष सरांसोबतच नाही, माझं हे नाटकच पहिलं आहे, व्यावसायिक नाटकच पहिलं आहे. आणि संतोष सरांसाठी मी खरंच खूप ग्रेटफुल कायम असेन, कारण कधीच मी नाटक केलं नाही आहे आणि त्यांनी माझ्यासाठी माझ्यावरती एवढा मोठा पात्र साकारण्याचा विश्वास ठेवला.
कसं वाटलं नाटक?
नाटक खूप छान होतं आणि आम्ही हे दुसऱ्या वेळेला पाहतोय.
अच्छा, सगळ्यात जास्त काम कोणाचं आवडलं?
अं, सागर कारंडे आणि अं, संतोष पवार.
ओके, कसं वाटलं नाटक?
नाटक फारच सुरेख आहे. मी दुसऱ्यांदा बघितलं आणि माझ्या नातीला मुद्दाम घेऊन आलो की इतकं छान आहे, तिला कॉमेडी पण आवडतं. उत्तम सगळ्यांची ऍक्टिंग आहे आणि फुल टाइमपास. अडीच तास कसे गेले कळलं नाही. खूप छान.
सर सर्वात जास्त कोणाचं काम आवडलं?
नाही, सगळ्यांचीच कामं छान. असं नाव हे सांगता येणार नाही, पण everybody has performed very well.
कसं वाटलं नाटक?
मला खूप आवडलं. ते जे कलाकार आहेत ते त्यांना किती डिफिकल्ट असेल हे सगळं करायला आणि खूप खूप छान होतं.
किती हसलीस?
खूप.
मज्जा आली?
हो, खूप.
सर्वात जास्त काय आवडलं?
ते जे अम, अ, ते जे काका ज्या ज्यांना ऐकू येत नव्हतं त्यांच्यावर मी जास्त हसले.
ओके, आणि सगळ्यात जास्त काम कोणाचं आवडलं?
नाही, सगळ्यांचं आवडलं.
खूप सुंदर होतं आणि मेन म्हणजे सगळे जे अं, नाटककार आहेत ते खूप खूप सुंदर आहेत. अतिशय छान असं नाटक आहे, सगळ्यांनी बघावं असं माझी इच्छा आहे. खूप प्रतिसाद द्या या गोष्टीला आणि मेन म्हणजे मराठी नाटकाला जे प्रतिसादची गरज आहे ती ह्या नाटकापासून चालू करा मला असं वाटतं.
सर्वात जास्त काय आवडलं?
सर्वात जास्त सगळे कॅरेक्टर्सनी जी सोबत एक पत- प्र- प्रतिक्रिया दिलेली आहे की जे बाबा एक फॅमिली कशी असावी, सगळ्या गोष्टी कशा असावा, काही गोष्टी समजून घेणं पाहिजे, काही गोष्टी विसरल्या पाहिजे, ते कसं दाखवले ते खूप सुंदर आवडलं मला.
नाटकातला एखादा डायलॉग कुठला लक्षात राहिलं?
अं, नेहमी सोबत राहा.
हो.
बेसिकली एक कम्प्लीट ओव्हरव्ह्यू तो आहे.
कसं वाटलं नाटक?
मी माझ्या आयुष्यात पहिलं नाटक बघितलं आणि एवढं एन्जॉय किंवा नाटकमध्ये एवढं काही म्हणजे प्रत्यक्षात जी उमटून दाखवलं आहे की जे काही गोष्टी दाखवल्या आहेत खरोखर अ अप्रतिम अप्रतिम अशा प्रकारचं मी कधी आयुष्यात बघितलं नव्हतं. आजपर्यंत सगळे सिनेमा बघितले, बाकीच्या सगळ्या गोष्टी बघितल्यात, पण प्रत्यक्षात कुटुंब आणि कुटुंबामध्ये एकमेकाला समजून घेणं खूप अप्रतिम प्रकारे, चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे.
कसं वाटलं नाटक?
अप्रतिम, अप्रतिम म्हणजे खूपच सुंदर. इत- अशी नाटकं खूप रेअरली आम्हाला बघायला मिळतात आणि नाटक म्हटलं की हे नाटक त्याच्यात मॅन्डेटरी असलं पाहिजे.
ओके, सगळ्यात जास्त काय आवडलं नाटकामध्ये?
जे ज्या प्रकारे त्यांनी कुटुंबाची ते दाखवली ना युनिटी, की कसं एकमेकांना आपण सांभाळून घ्यायचं असतं, ती गोष्ट त्याच्यामध्ये खूप सुंदर प्रकारे दाखवली. एक म्हणजे कॉमेडीचंही त्याच्यामध्ये एक कॉम्बिनेशन होतं आणि त्या प्रकारे त्यांनी जे त्याच्यामध्ये नंतर बोध दिला एंडिंगला, तो खूप सुंदर होता.
सर्वात जास्त काम कोणाचं आवडलं?
एका कॅरेक्टरचं नाव घेणं चुकीचं राहील असं मला वाटतं, कारण जे होते, जे मोठे मोठे ना जे नट होते, जे आपल्याला ऑलरेडी माहिती आहेत, पण त्या प्रकारे बाकीच्यांनी पण त्यांना जसं सपोर्ट केलं ते त्याच्यावरून दिसून येतं की हे एकाचं काम नाही, ते सगळ्यांचं एकत्रित मिळून असं ते काम आहे. त्याच्यामुळे त्या नाटकाला जी एक रंग आलेला आहे तो लोकांनी बघितलाय.
कसं वाटलं नाटक?
खूप छान, खूप म्हणजे आम्ही दोघांनी, माझ्या मिस्टरांनी आणि मी फर्स्ट टाइम नाटक बघितलं माझ्या मुलाने बुकिंग करून दिलं, आला होता तो, तर त्याने बुकिंग केलं. पण नाटक म्हणजे इतकं अप्रतिम की असं नाटक असू शकतं असं आम्ही कल्पनाही केली नव्हती. आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं पात्र इतक्या छान प्रकारे निभवलं आहे की म्हणजे असं बोलूच शकत नाही की याचं कमी की त्याचं, म्हणजे प्रत्येकाला जे त्यांनी काम दिलं आहे ते एकदम त्यांनी त्यांच्या याच्याप्रमाणे खूप छान प्रकारे केलं आहे. आणि त्यांच्या त्यांना आम- आमच्या खूप खूप शुभेच्छा की ना त्यांचं नाटक अजून पुढे जास्त प्रयोग व्हावेत. खूप छान सगळ्यांचे काम एकदम अप्रतिम आहेत.
नाटकात सर्वात जास्त काय आवडलं?
सगळ्यात जास्त तेच कुटुंब एकमेकाला कसं सांभाळून घेतं आणि आजकालच्या आजकाल जो म्हणजे आजच्या काळात तो विषय फार गरजेचा आहे. प्रत्येक म्हणजे आज जे लग्न होत आहेत, मोडत आहेत, तर ते प्रत्येकजण प्रत्येक म्हणजे लेडीज किंवा जेंट्स एकमेकांमध्ये उणिवा बघ बघताय की तुझ्यामध्ये हे कमी आहे किंवा मी जास्त कमवते, तू जास्त कमवतो, असं काही ना काही फॅमिलीमध्ये त्याच्यावरून जास्त क्लॅशेस होत आहे. त्याच्या म्हणजे हे नाटक बघितल्यावर कळतं की एवढं कमतरता असल्यावर पण तुम्ही एक्सेप्ट एकमेकाला एक्सेप्ट करा, हे सगळ्यात बेस्ट बोध त्याच्यातून सगळ्यांनी हा घ्यावा, आजच्या पिढीला गरजेचं आहे. एवढंच.
सगळ्यात जास्त काम कोणाचं आवडलं?
मी कम्पॅरिझन तर होऊच नाही शकत, कारण प्रत्येकाला जे दिलेलं आहे काम की तुम्हाला हे करायचं आहे, त्यांनी प्रत्येकाने अगदी योग्य प्रकारे निभवलं आहे. अप्रतिम काम आहे प्रत्येकाचं, त्याच्यामुळे कम्पॅरिझन न करणंच योग्य आहे.
कसं वाटलं नाटक?
अ, अतिशय सुंदर नाटक आहे. खूप बघायला खूप मस्त वाटलं आणि खूप हसून हसून पहिला पहि- पहिला दि- ह्याच्यापासून स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत खूप खूप हसायला मिळालं. खूप सुंदर नाटक आहे, सुंदर.
नाटकाचा विषय कसा वाटला?
अ, नाटकाचा विषय खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे, खूप छान आहे.
काम सर्वात जास्त कोणाचं आवडलं?
अ, सर्वच छान आहेत कलाकार, सर्वच कलाकार खूप छान आहेत.
कसं वाटलं नाटक?
खूप सुंदर, खूप सुंदर, म्हणजे मस्त आणि हसून हसून पोट दुखलं. आणि खरोखर नावात जे आहे ना, जे नाव आहे तसंच आहे, म्हणजे हीच तर खरी फॅमिलीची गंमत आहे आणि फॅमिलीसोबत बघण्यासारखं नाटक आहे. म्हणजे माझ्याबरोबर माझी लहान मुलगी, माझी मोठी मुलगी आणि असे सगळेच आम्ही पूर्ण फॅमिलीने आलो आहे. अतिशय सुंदर, जबरदस्त टायमिंग, म्हणजे हाऊसफुल होण्यासारखं हे नाटक आहे. खतरनाक नाटक. Thank you so much आम्हाला एवढं हसवल्याबद्दल.
नाटकाचा विषय कसा वाटला?
खूप सुंदर. मी सांगितलं ना की नावातच सगळं आहे त्याच्यात. हीच तर खरी फॅमिलीची गंमत आहे. फॅमिलीसोबत येऊन नक्की बघा.
आणि सर्वात जास्त काम कोणाचं आवडलं?
सागर कारंडे, लेखन तर अप्रतिम होतं आणि सगळ्यांचाच टायमिंग जबरदस्त होता. अ, प्रतीक पाध्ये म्हणजे काय ते ॲक्टिंग आणि जबरदस्त जबरदस्त मजा आली.
तर खूपच चांगला होता आणि प्रतीक दादा तर माझा फेवरेटच आहे, तो तर मस्तच ॲक्टिंग करतो, सुपर, आणि मला जाम आवडतं. Thank you.
कसं वाटलं नाटक?
नाटक एकदम सुंदर आहे आणि अप्रतिम आहे. म्हणजे आम्ही जे आलो आहे तेव्हापासून हसतोय ते शेवटपर्यंत हसतच होतो. म्हणजे आमच्या डोळ्यातनं अश्रू येत होते हसून हसून आणि एवढं मजा आली की काय विचारू नका. खूपच मस्त.
नाटकाचा विषय कसा वाटला?
विषय पण चांगला आहे, एकदम सुंदर. म्हणजे आपण अख्ख्या फॅमिलीला घेऊन इकडे बोलू शकतो आणि बघू शकतो.
आणि काम सर्वात जास्त कोणाचं आवडलं?
असं नाही आहे की काम सगळ्यांचंच चांगलं आहे, की म्हणजे असं पण नाही असं की हे कॅरेक्टरला मोठा रोल आहे आणि ह्या कॅरेक्टरला मोठा रोल आहे, असं नाही आहे. सगळ्यांनी अप्रतिम आणि खूप सुंदर काम केलं आहे आणि म्हणजे असं वाटतं की मी आपण डोकं बाहेर ठेवून आलोय आणि आपण मस्त इकडे मजा करतोय.
कसं वाटलं नाटक?
हीच खरी फॅमिलीची गंमत आहे. म्हणजे कसं, ही फॅमिलीने पूर्णपणे कुटुंबाने एकत्रित बघणं, प्रत्येकाचं जे त्या कलाकाराने त्यांचे जे त्यांना जे पार्ट्स होते त्यांनी यथायोग्य पार पाडले त्यांनी. कारण प्रत्येकाला कुटुंबाला जी आवश्यकता आहे, कोणी कशाला कणी कोणी कशा कशा प्रकारे प्रत्येकाला सांभाळून घ्यायचं आहे आणि आपलं कुटुंब सांभाळायचं आहे, या या नाटका नाट्यप्रयोगातून सगळ्यांना कळलेलं आहे.
काम कोणाचं सर्वात जास्त आवडलं?
सर्वात काम म्हणायचं कोणी कमी पडलं नाही याच्यामध्ये, कारण सारंग सारा आपलं सागर दादा आहे आहेच आणि त्या दोन्ही कला महिला कलाकार आहेत, प्रत्येकाने उत्कृष्ट असं काम केलं आहे. म्हणजे कुणा कुठली कोणाची बाजू कमी नाही. आणि संतोष पवारांचं नाटक म्हटलं की हास्य, कॉ कॉमेडी आणि पण कौटुंबिक माहिती यातून मिळते. या हा खरा नाट्याचा प्रयोग आहे. आणि क प्रत्येकजण या प्रत्येका संवाद फेकी संवाद फेक अति अतिशय उत्तम होते. आणि जे जो प्रेक्षक जे प्रेक्षक होते ते प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये तो तो टाळ्या वाजवून त्यांना प्रतिसाद देत होता. हीच खरी गंमत आहे.
कसं वाटलं नाटक?
नाटक अतिशय सुंदर, अप्रतिम नाटक. खरं सांगायला गेलं तर माझं हे नाटक मी पहिल्यांदा बघतोय. ओके, सो हे जे नाटक मी आज या ठिकाणी पाहिलं, अप्रतिम नाटक होतं. टायमिंग तर जबरदस्तच होतं आणि सगळे कलाकार हे एक नंबर होतं आणि फार सुंदर नाटक हे आज मला पाहायला मिळालं. ॲक्च्युली हे नाटक जे आहे हे हाऊसफुलपेक्षा डबल हाऊसफुल व्हायला पाहिजे, हे गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि यांचे अनेक अनेक प्रयोग हे अतिशय सुंदर व्हावे हे गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद, thank you.
कसं वाटलं नाटक?
नाटक फारच सुरेख आहे, आम्हाला खूप आवडलं, भरभरून आम्ही हसलो आणि त्याच्यातल्या सगळ्या कलाकारांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. स्पेशली महिला वर्ग तर खूपच आम्हाला डॅशिंग वाटला, व्यवस्थित सगळं काम त्यांनी केलं.
आणि नाटकाचा विषय कसा वाटला?
आणि नाटकाचा विषय कौटुंबिक विषय आहे, सगळ्यांना खूप हसवणारा आहे आणि त्याच्यातून चांगले बोध घेण्यासारखे आहेत.
आणि काम कोणाचं आवडलं सर्वात जास्त?
काम तर आम्हाला सगळ्यांचंच खूप छान वाटलं, कोणीच कमी पडलेलं नाहीये, खूप छान झालं काम सगळ्यांचं.
तुम्हाला कसं वाटलं नाटक?
मला पण फार सुरेख वाटलं आणि आम्ही म्हणजे जॉईंट फॅमिलीमधलेच असल्यामुळे मला म्हणजे ह्याच्यामध्ये पूर्ण माझी फॅमिलीच दिसली. म्हणजे फॅमिलीमध्ये कसं असावं, कसं जे कमी असेल ती कशी माणसांनी भरून काढावी, या सगळ्या गोष्टींचा चांगला संदेश दिलेला आहे आणि प्रत्येक कलाने कलाकाराने आपापल्या परीने खूप छान काम केलेलं आहे.
विषय कसा वाटला?
आत- सुंदर विषय पण खूप छान फॅमिलीचाच होता. फॅमिलीचा विषय असल्यामुळे सगळे एकत्र फॅमिलीने बघावा असाच विषय होता. छान होता नाटक.
सर्वात जास्त काम कोणाचं आवडलं?
सर्वात जास्त असं मी नाही बोलू शकत, <laughs> कारण सगळे सगळेच म्हणजे छान काम केलेलं सगळ्यांनी. सगळे आपापल्या परीने सगळे त्यांच्या भूमिकेमध्ये छानच होते.